Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कुकडी नदीत विसर्जनासाठी उतरलेल्या जुन्नर तालुक्यातील निमगावसावा येथील तेवीस वर्षीय अशोक खंडू गाडगे ह्या तरुणाचा मृतदेह तब्बल एकोणीस तासांच्या शोधमोहिमेनंतर अखेर सापडला आहे. शनिवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास ही दुर्घटना घडली होती. चार तरुण विसर्जनासाठी नदीत उतरले. त्यापैकी तिघे सुखरूप बाहेर आले, मात्र अशोक पाण्यात बेपत्ता झाला. ग्रामस्थांनी संपूर्ण रात्र आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत शोधमोहीम सुरू ठेवली. अखेर रविवारी सकाळी त्याचा मृतदेह नदीत तब्बल वीस फूट खोलीवर सापडला. या मोहिमेत स्थानिक युवक किरण गोत्राळ आणि त्यांचा मित्रपरिवार यांनी विशेष धाडस दाखवून मदत केली. मात्र घटनेमुळे गावभर शोककळा पसरली आहे. गणेशोत्सवातील जल्लोषाऐवजी हळहळ व्यक्त होत असून गाडगे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Bureau report, A B news network, Nimgaon Sava.